स्वच्छ सर्वेक्षण अभियानात Dhule महापालिकेने यंदा 3 स्टार मानांकन तसेच देशात 9वा तर राज्यात 3रा क्रमांक मिळवला आहे. ही बाब कौतुकास्पद आहे. यापुढेही अधिक यशस्वी कामगिरी करण्यासाठी जोमाने व स्वयंस्फूर्तीने कार्य करा व शहरास चांगला दर्जा प्राप्त करून द्यावा, असे आवाहन आयुक्त अजित शेख यांनी केलंय. महापालिकेच्या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी सभागृहात महात्मा गांधी जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्वच्छता मोहिमेची शपथ घेण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी स्थायी समिती सभापती सुनील बैसाने, महिला बालकल्याण सभापती स्नेहल जाधव, उपायुक्त गणेश गिरी, नगरसेवक देवेंद्र सोनार आदी उपस्थित होते. त्यानंतर महात्मा गांधी जयंतीनिमित्त शहरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. स्वच्छ सर्वेक्षण 2020-21 या मोहिमेचा कार्यवाहीचा टप्पा सुरू झाला आहे. कार्यक्रमात शहरात स्वच्छतेसाठी अहोरात्र सेवा करणाऱ्या 25 सफाई कामगारांना स्वच्छता चॅम्पियनचा किताब व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.
महात्माजी गांधी यांची जयंती सुद्धा आहे आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आज इथं सर्व आपले कामगार, महिला, बंधू भगिनी यांचा सर्वांचा आमच्या हस्ते सत्कार झाला. तो सत्कार आम्ही केला आहे. आमच्यासाठी आज भाग्याचं, म्हणजे मी म्हणते की आज आमचं अहोभाग्य की आम्ही तुमचा सत्कार केला. कारण आपण आता सध्याची परिस्थिती बघतो आहे की आपल्या शहरामध्ये आता काय वातावरण चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये आपला जीव मुठीत घेऊन आज तुम्ही सगळेजण आपल्या शहरासाठी जे काम करता आहे ते खूप मोठं काम आहे. ह्या परिस्थितीमध्ये आज तुम्ही आहात म्हणून आपलं शहर आज सुंदर आहे, स्वच्छ आहे. आज एवढी रोगराई पसरलेली आहे पण तरीसुद्धा तुम्ही सगळेजण आज एवढं छान काम करताय. आम्हाला सगळ्यांना तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे आणि आम्ही तुम्हाला साथ देऊ आणि आपल्या शहराला काय तर अख्ख्या महाराष्ट्राला शक्य होईल तेवढ्या लवकर ह्या महामारीमधून मुक्त करू. आणि आपण सगळेजण आज ही शपथविधी आपण घेतली, ही शपथ आपण घेतली तर नुसतं बोलूनच नाही तर हे जे आपण बोललो आहे ते अंमलात आणू. आणि आज मी सुद्धा सगळ्यांसमोर वादा करते की आपलं घर जसं आपण स्वच्छ ठेवतो तसं आपलं घर आणि आपलं अंगण या व्यतिरिक्त आपण पूर्ण शहर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करू आणि कोरोनाला हरवण्यात आपण सगळेजण सहभागी होऊ. धन्यवाद.